या इथे ना, आता इथं नळी पाडली असती पण ती साहेबीमध्ये जाईल.
या अशी अतिवृष्टी यापूर्वी कधीच झालेली नाही, कारण कोविड काळामध्ये पण अतिवृष्टी झाली होती, परंतु ही परिस्थिती नव्हती. आजची अतिवृष्टी म्हणजे ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिथं पावा शेतामध्ये पण या ठिकाणी तलाव निर्माण झालेला आहे. जे शेतकऱ्यांची पिकं काढण्यात आलेले होते, सोयाबीन असेल, मका असेल, हे सगळे पिकं आज पूर्ण भुईसपाट झालेले, पाण्यात वाहून गेलेले. काही शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतातून सोयाबीन काढलेली मळणीमधून, ती वाळत घातलेली सोयाबीनसुद्धा या ठिकाणी पूर्ण वाहून गेलेली आहे. ऊसाची पिकं पूर्ण भुईसपाट झालेली आहे. जे कांद्याची पिकाची लागवड झाली होती त्या लागवडीचे कांदेसुद्धा या ठिकाणी पूर्ण पाण्यात बुडलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याची या ठिकाणी खूप आणि खूपच मोठी हानी झालेली आहे. सरकारकडून एक अपेक्षा आहे का या शेतकऱ्याला चांगली अशी भरपाई मदत या ठिकाणी अनुदानामार्फत मिळावी, अशी मी या राज्य शासनाकडे विनंती करतो की या तेवढी भरपाई येऊन शेतकऱ्याला जे उत्पन्न होतं ते भेटणार नाही, परंतु जास्तीत जास्त कसं देता येईल ही शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि शेतकऱ्याला लाभ भेटावा.
शेतामध्ये मका, सोयाबीन आणि ऊस या तिन्ही पिकांचं अतिवृष्टीमुळे इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सोयाबीन तर काढताच येणार नाहीत. मकाचं हार्वेस्टिंग आलेल्या मका या लोळलेल्या आहे, ऊस पडलेले आहेत आणि टोटल म्हणजे 100% नुकसान झालेलं आहे. हे पिकं शेताच्या बाहेर काढणंच अशक्य आहे अतिवृष्टीमुळं.
काय मागणी शासनाकडे शेतकऱ्यांची?
शासनाकडे एकच मागणं आहे का बा शासनाने आता सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला द्यावा एवढीच विनंती.
अचानक अतिवृष्टी झाली म्हणजे काल रात्रीपासून प्रचंड पाऊस पडत आहे, तर अजूनही उघडीचं नाव नाही घेते. आत्ताही थोडा थोडा पाऊस चालूच आहे. त्यामुळे सगळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे सोंगणीसाठी आलेलं पीक त्याचं मोबदला मिळावा अशी शासनाला विनंती करतो.
या परिसरामध्ये नेमकं कशा पद्धतीने पाऊस झाला, ओढे नाले तुडुंब भरून वाहत होते का, काय नेमकी परिस्थिती होती रात्री?
म्हणजे रात्रीच्या झालेल्या पावसामुळं अक्षरशः अजूनही ओढे नाले प्रचंड भरून वाहत आहे. त्या ओढ्या नाल्यांमध्ये पाणी बसत नाही आहे. ते पाणी म्हणजे घरांमध्ये, शेडमध्ये इकडं व्यतिरिक्त घुसलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर त्याची सर्व नोंद घेऊन शासनाने सगळ्यांना मदत करावी अशी विनंती.